Hi hello family, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन दिवसामध्ये. तर गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला जसं शिका, जसं की मी आणि राज प्रत्येक क्षणाचा आनंद प्रत्येक व्हिडिओमध्ये घेत असतो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक कामामध्ये राजची लुडबुड असतेच हे तुम्हाला माहितीच आहे. तर इथे मूग आणि मटकी वगैरे हे सगळं ना मी स्वच्छ करत बसलेली होती, कारण आज मला थोडासा टायमिंग होता. म्हटलं आज काही काम पण नाही आहे आपल्याला, तर हे काम करून घेऊयात. तर मी हे वेळ काढून इथे मटकी आणि हे वगैरे सगळं स्वच्छ करत बसली आणि थोडेसे वाटाणे वगैरे काही होते, शेंगा वगैरे त्या सुकून गेलेल्या होत्या किचनमध्ये ठेवल्या ठिकाणीच, ते पण म्हटलं छान असं सोलून घेऊयात. आणि हरभऱ्याचे ढाळे वगैरे तेव्हा संक्रांतीला आणले होते ना, ते पण तसंच वाळून वगैरे ठेवले होते, ते पण मी इथे सोले वगैरे करत बसलेली होती. तर राज पण आला आणि बोलला, मम्मा मी तुझी हेल्प वगैरे करतो. आणि नंतर गप्पा मारत मारत बोलला, मम्मा तू हे काय करणार आहे? मी म्हटलं मी इथं उसळ बनवणार आहे छान, कारण त्याला उसळ वगैरे खूप आवडते, कारण तो टिफिनला वगैरे पण घेऊन जात असतो कधी कधी स्कूलमध्ये, त्यामुळे. तर तो बोलला मी पण हेल्प करतो. आणि तो बोलला की मम्मा तू व्हिडिओ घे, मी काम करतोय असं सांग, कारण माझं बघून ना सगळे माझे फ्रेंड वगैरे काम करतील असं तो बोलत होता. मी म्हटलं नको करू तू, राहू दे. तर तो बोलला नको, तू ऐकत जा ना मम्मा माझं सांगितलेलं, तू व्हिडिओ घे, माझे फ्रेंड वगैरे बघतात आणि ते पण छान त्यांच्या मम्माची हेल्प वगैरे करतात असं राज बोलत होता. मी म्हटलं ठीक आहे, मी व्हिडिओ वगैरे घेते म्हटलं. तर खूप छान अशा गप्पा इथे राज बोलत होता की मम्मा मी तुझे प्रत्येक कामामध्ये हेल्प करतो, मी गुड बॉय आहे आणि सगळेच मम्माचे जे बॉय आहेत ना तर असेच गुड बॉय होतात, मम्माची हेल्प करायची असते, मम्माची तब्येत ठीक नसते वगैरे, या सगळ्या गप्पा गोष्टीत तो माझ्यासोबत मारत होता. आणि काम करत करत तो माझ्याकडनं सगळ्या गोष्टींची ना डिटेल पण घेत असतो, म्हणजेच माहिती पण घेत असतो. मम्मा ह्याला काय बोलत असतात, ह्याला काय बोलत असतात, हे कुठे भेटतं, कुठल्या शेतामध्ये येतं वगैरे हे सगळं विचारतो तो. आणि तो बोलतो की त्याला म्हणजे मोठं कसं होतं ते, छोटं छोटं बी असतं का वगैरे हे सगळं विचारत असतं. तर त्याला सगळ्या ज्या कामाची मी काम वगैरे सांगते ना किंवा जो हेल्प करतो ना त्याची मी डिटेल देते, तसं त्याला तसं करते. तर तो इथे बोलला मम्मा तू माझा लाड नाही करत. मी म्हटलं हो नाही करत जा, मी आता नाही करणार आहे. तर तो कट्टी बोलला, मग मी म्हटलं जा तुझी पण कट्टी आहे. अशाच आमच्या गप्पा गोष्टी काही ना काही चालू असतातच.
तर त्याचं सतत चाललेलं असतं. मी थोडं पण नाही बोलली ना त्याच्याशी, तो बोलतो, मम्मा तू माझी कट्टी केली आहे का, का नाही बोलत आहे वगैरे, असं सतत त्याचं स्कूलमधून आलं ना त्याला डोक्यात काही आलं की तो तसंच बोलत असतो, माझ्या फ्रेंडनी माझी कट्टी केली आहे, मी पण तुझी कट्टी करतो वगैरे. तर अशा पद्धतीने आमच्या छान अशा गप्पा झाल्या. आणि इकडे बघू शकतो छान इकडे मी मटकी स्वच्छ करून घेतलेली आहे, याला मला तर मोड आणायची आहे. आणि इकडे वाटाण्याच्या शेंगा वगैरे ते पण इथे मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर मी मुगाची आणि अशी ही उसळ असते ना मटकी वगैरे, त्याची पण उसळ बनवत असते.
काय करायला?
मी टाकला हे.
काय करायचं त्याचं तुला?
मला खायचं ते करून.
ते करून खायचं आहे. कसं करतात ते?
ते
कसं करतात?
मीठ टाकू करते.
मीठ कसं टाकायचं? मीठ
टाकू.
कसं टाकतात मीठ?
असं
त्याच्यामध्ये टाकायचं सगळं.
थोडं टाकू.
सांडलं सांडलं
चाललं चाललं
सांडलं सांडलं सांडलं.
काय बाई, सांडलीस काय इकडे?
राजचा पसारा कसा असतो कामाचा, हेच कमी आणि काम जास्त वाढवून ठेवतो. पण वाटाण्याचं पण ह्याच्यामध्ये मिक्स केलं आता पूर्ण. असं काम असतं राजचं. असं दाखवतो, खूप हेल्प करतो माझं, आणि असं डबल काम वाढवून ठेवलेलं असतंय मला सगळं. अजून हसायला लागले. ही कोणी भरायचं आता सांडलेलं?
आता तूच.
तू भर ना, तू सांडलंस ना, वेचून घे.
की तू साधी शिकत.
तिकडचं तिकडचं कोणी सांडलं?
तिकडचं तू.
आगाऊ काम करायला तेवढं आहेस, काही हेल्प करत नाहीस आणि उगं बोलतोस मम्मा हेल्प करू का, मम्मा हेल्प करू का म्हणते. भरून टाक सगळं. तर आजला उसळ खायची आहे म्हणून खूप दिवस झाला आता उसळ वगैरे बनवून. मी नेहमी मुगाची किंवा मटकीची उसळ वगैरे बनवत असते. तर आता इथे मटकीची उसळ बनवायची. मटर सध्या स्वस्त झाली होती मध्ये मध्ये, जास्त मटर वगैरे आणलेली होती, तर मी खिचडीमध्ये किंवा मटरची रेसिपी पण ट्राय केली. खूप सारे पदार्थ बनवले मी मटरपासून म्हणजेच वाटाण्यापासून. आणि आता काही होतं तर शेंगा सुकलेल्या होत्या, मग तशाच मी ठेवून दिल्या होत्या. किचनमध्येच वाळून गेलेल्या ते ठेवल्या ठिकाणी. आता ते सुकल्यानंतर त्याला काढून घेतलेलं आहे. आणि वेस्ट कशाला म्हणून ज्याची मी मटकी करणार होती म्हणजे उसळ वगैरे करणार होतो आपण, त्याच्यामध्ये मी इथे टाकून दिलेले. तर आता हे पण याच्यासोबत पाण्यामध्ये भिजत घालूयात, म्हणजे त्याला पण छान मऊ होईल आणि मोड पण येईल, मटकीला पण मोड येईल. त्यामध्ये प्लस ढाळे वगैरे आणलेले होते संक्रांतीच्या वेळेस, तर ते पण वाळवल्यानंतर असे हरभरे तयार झालेत त्याचे, बघू शकता. तर हे पण वेस्ट कशाला म्हणून याच्यासोबत एकत्रच मी इथं भिजू घालते.
म्हणजे आपल्याला मस्त मटकी उसळ, हरभरा उसळ प्लस मटर उसळ काय म्हणतात ते सगळं मिक्समध्ये बनवता येईल. आणि राजला पण उसळ मस्त आवडते आणि मला पण खूप आवडते. तर आपण भिजू घालूयात पाणीमध्ये.
आता आम्ही इकडं काय करणार?
जर माझ्याकडे जास्त वाटाणे वगैरे असतील किंवा जास्त हरभरे मी जास्त प्रमाणामध्ये असतील तर वेगवेगळी त्याला भिजत घालते आणि वेगवेगळ्याच पद्धतीने त्याला मोड वगैरे आणून घेते. पण इकडे ना माझ्याकडे थोडेसेच हरभरे होते राहिलेले आणि जे वाटाणे होते ना ते पण थोडेसेच होते, त्याला काही मोड वगैरे येणार नव्हती. म्हटलं जाऊ दे, तसंच पेस्ट राहिल्यापेक्षा किचनमध्ये ते छान असे भिजले जातील आणि उसळ वगैरे बनवतो ना त्यामुळे छान अशी टेस्ट येईल म्हटलं त्याला. तर ते मला मिक्स करायचं नव्हतं पण राजने एकत्र मिक्स केलं, म्हटलं जाऊ दे जे होतं ते चांगल्यासाठीच, म्हणून मी छान असं ते मिक्स केलं आणि त्याला इथे राजने आणि मी पाण्यामध्ये भिजत घातलं होतं आणि परत झाकण ठेवून दिलं. तर इकडे दुपारची वेळ होती आणि राजला खायचा होता वरण भात वगैरे आणि इकडे आम्ही वरण भात वगैरे लावलं आणि माझे भांडे वगैरे पण राहिलेले होते ते पण इथे मी भांडे वगैरे आवरून घेतली. तर आता हे भांडे वगैरे मला इकडे रॅकला वगैरे लावून घ्यायचं आहे आणि नंतर आम्हाला खायचं आहे वरण भात. राजला आणि मला वरण भात ऑल टाईम खूप आवडतो, दोघांचाही खूप फेवरेट आहे तो. तर असा होता आमचा हा छोटासा व्हिडिओ. जास्त वगैरे काम होतं मला त्यामुळे व्हिडिओ काही मी कंटिन्यू नाही करू शकली. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच माझे राजचे आणि वर्किंग ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ.